नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत आहेर शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक सप्टेंबरपासून पावसाची स्थिती काय असणार आहे महाराष्ट्र राज्यात. तर एक सप्टेंबरला दुपारनंतर नागपूरमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर उमरखेड, भंडारदरा, वरसोली, वरुड या भागात देखील पावसाचा जोर जास्त असणार आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीच्या भागात देखील पाऊस कायम स्वरूपात राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस थोडा विश्रांतीचं गे सूर आहे पावसाचा. तर जळगाव, अकोला या भागात देखील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात आहे. तर संध्याकाळच्या सत्रात देखील या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टीचे देखील संभावना व्यक्त होते. नांदेडमध्ये आधीच पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यात अजून देखील पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूर, कोल्हापूर या भागात देखील अतिप्रमाणात पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अकलूज, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या भागात देखील पावसाची हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर दोन तारखेलाही दुपारनंतर नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर असा सगळीकडेच पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. तर हा पाऊस भाग बदलून पडत आहे. तर काही टायमाला कोकण किनारपट्टीमध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असा भाग बदलून बदलून पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. त्याचबरोबर नागपूरलाही अकोला, जळगाव हा तीन तारखेला देखील या पावसाची शक्यता आहे. हे त्याचबरोबर चार तारखेला देखील काही काही ठिकाणी जास्त पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी नांदेड, नागपूर या ठिकाणी जरा चार तारखेला पावसाची विश्रांतीचे सूर दिसतोय. त्याचबरोबर नाशिक पाहायला गेलं तर चार तारखेला नागपूर या तिकडे कमी दिसला तर आपल्याला कोकण किनारपट्टीच्या भागात जळगाव, नाशिक या भागात देखील पावसाचा सूर जास्त आहे. त्यामुळं अतिवृष्टीचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी जरा काळजी घ्यावी. त्याचबरोबर सोलापूर इकडे पावसाने त्या टायमाला विश्रांती घेण्याची शक्यता आहे पाच तारखेला. नाशिक, मुंबईच्या पट्टा, कोकण किनारपट्टी याला अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. धन्यवाद.